मोकळ्या मैदानात खेळण्यासाठी गेलेल्या बहीण भावाचा खोल खड्ड्यातील पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना शुक्रवारी दुपारी बजाज नगरात घडली. चैताली राहुल देशमुख वय अकरा व समर्थ राहुल देशमुख वय सात, दोघेही राहणार बजाज नगर. या दोन चिमुकल्यांचा अंत झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. विद्या राहुल देशमुख या दोन चिमुकल्यांसह तानाजी सरडे यांच्या घरात भाड्याने राहतात. विद्या या एका कंपनीत काम करतात, तर चैताली ही चौथीत व समर्थ दुसरीत होता. शुक्रवारी दुपारी तीनच्या सुमारास ही भावंडे एम I D सीच्या मोकळा भूखंड या ठिकाणी खेळण्यासाठी गेली. भूखंडावर मुरुम उत्खनन केल्याने भला मोठा खड्डा पडला आहे. या खड्ड्यात ड्रेनेजचे पाणी येत असल्याने तो दहा ते पंधरा फूट पाण्याने भरलेला. खेळत असताना चैताली व समर्थ तिथे पडल्याने बुडाले. हा प्रकार लक्षात येताच लगतच खेळत असलेल्या राजवीर विकास सबर वय आठ या चिमुकल्याने आरडाओरडा केला. मात्र जवळ कुणीही नसल्याने राजवीरने लगतच्या मैदानावर खेळणाऱ्या तरुणास पाण्यात दोन जण बुडाल्याचे सांगितले. जीव धोक्यात घालून दोघा तरुणांनी भावंडांना बाहेर काढले. ही माहिती मिळताच न्यू सह्याद्री करिअर अकॅडमीमध्ये पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विशाल मोरे व गणेश खांडेकर यांनी जीव धोक्यात घालून उड्या घेतल्या. तळाशी असलेल्या चैताली व समर्थ यांना पोलीस व नागरिकांच्या मदतीने बाहेर काढले. घटनास्थळी आलेले दुय्यम निरीक्षक गणेश ताठे, उपनिरीक्षक स्वाती उचित, पोलीस कॉन्स्टेबल बाळू लहरे, तुकाराम पवार, प्रियांका तळवंदे यांनी दोघांना बेशुद्धावस्थेत शासकीय रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.